नमस्कार, आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातील मिक्स कडधान्याची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. ही रेसिपी करायला सोपी आणि खायला मस्त अशी आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण ह्या झणझणीत रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी छोटा कुकर घेऊन याच्यामध्ये अर्धा वाटी भिजवलेले हरभरे आणि अर्धा वाटी भिजवलेला वाटाणा घालत आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे. याचा आता झाकण लावून एक 3 ते 4 शिट्टे मी काढून घेणार आहे. या ठिकाणी आपल्याला हरभरे आणि वाटाणे एक 80% शिजवून घ्यायचं आहे. यानंतर आपण वाटणाचा मसाला तयार करून घेऊ. यासाठी कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ घालत आहे. आपल्याला ही डाळ अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ थोडी लालसर झाली की याच्यामध्ये मी 1 चमचा धने घालत आहे. धने ही सुरुवातीला आपण एक थोडा वेळ परतून घेऊ. हे थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये 5-7 लसूण पाकळ्या, 2 तुकडे आल्याचे, 4 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हेही आपण थोडंसं परतून घेऊ. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये मी गॅसवरती भाजलेले सुकं खोबऱ्याचे 4 तुकडे घातले आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने मी जाळी ठेवून भाजून घेतले आहे. त्याच पद्धतीनं मी एक छोटा कांदाही भाजला होता, तोही यामध्ये मी आता घालत आहे आणि हे छान आता आपण परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा खसखस घालत आहे. खसखस इथं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर काय हरकत नाही. या ठिकाणी तीळ जिरे थोडेसे तडतडले की आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. आपल्याला इतपत हा मसाला फ्राय करायचा आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता आपला कुकर थंड झाला आहे. आपण एकदा चेक करू की हरभरा आणि वाटाणा शिजला आहे का ते पाहून घेऊ. हे पहा, आपल्याला हवा इतपत अगदी 80% हा शिजलेला आहे. यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण हे वाटणाचे साहित्य घालून घेऊ. या ठिकाणी पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपलं वाटण आता तयार झालं आहे. या ठिकाणी मी मसाला भाजलेली कढईच घेतलेली आहे. आता या कढईमध्ये मी एक 5-7 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि थोडासा मी हिंग घातलेला आहे. हे चांगलं तडतडलं की याच्यामध्ये आपण हे मसाल्याचे आता वाटण घालून घेऊ. आपल्याला हा मसाला आता छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. असा मसाला थोडा भाजत आला, थोडं तेल सुटत आलं की याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे आणि 1-2 चमचा काळा मसाल्याचे तिखट घातलेलं आहे. आपल्याला हे तिखटही छान आता या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. ते छान हलवून घ्यायचं. थोडं हलवल्यानंतर याच्यामध्ये मी एक छोटा बटाटा या आकारामध्ये कट करून घेतला होता तो घातलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 100 ग्रॅम मिक्स कडधान्ये घेतले आहेत. याच्यामध्ये मूग, मटकी आणि वाल आहेत. आता तेही आपण याच्यामध्ये घालून घेऊ. यानंतर मी हे शिजवलेलं हरभरा आणि वाटाणा तेही घालून घेत आहे आणि थोडंसं आपण हे मिक्स करून घेऊ. या ठिकाणी हरभरा आणि वाटाणा सोडले तर इतर कडधान्य आपण अजून शिजवलेली नाही आहेत. याच्यासाठी आपल्याला ते आता छान शिजवून घ्यायचे आहेत. यासाठी मी येथे हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा ग्लास मी पाणी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता चवीनुसार मी थोडं मीठ घातलं आहे आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनटासाठी आपण ही भाजी आता छान शिजवून घेऊ. 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी छान भाजी आपली मिळून आली आहे आणि तरीही छान आली आणि दिसतही छान आहे. आता याच्यावरती मी थोडीशी वरून कोथिंबीर घालत आहे आणि मिक्स करून घेत आहे. आता आपण एकदा चेक करू की आपली भाजी शिजली आहे का ते पाहून घेऊ. बटाटा छान शिजला गेला आहे आणि भाजी छान शिजली गेली आहे. या ठिकाणी मोड, मटकी ही कडधान्ये बटाट्याबरोबर लगेच शिजली जातात आणि आपण जो 80% वाटाणा हरभरा शिजवून घेतला होता तोही चांगला शिजला जातो नंतर ह्या भाजीबरोबर. त्यामुळे आपली भाजी आता तयार झाली आहे.
आपण हे एका सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.